रामायणामध्ये प्रभू श्रीराम संकटामध्ये असताना ज्या प्रकारे पवनपुत्र हनुमान संकटमोचक बनले, त्याचप्रमाणे राज्यावर कुठलंही संकट आलं की खानदेश सुपुत्र संकटमोचक म्हणून धावून येतो. देशात आलेले कोरोना संकट, गुजरातमधील भयानक भूकंप, केरळमधील अतिवृष्टी, सांगली, कोल्हापूर, चिपळूण येथील महापूर किंवा इर्शाळवाडी येथील भूस्खलन, संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे संकट आहे तिथे तिथे एक नाव नेहमीच आहे, Girish Mahajan.
मी डिझास्टरमध्ये ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी, म्हणजे मी दोन तीन वर्षापूर्वी कोकणामध्ये गेलो होतो, त्यावेळेला मी पहिला तरी वरती जाणारा होता. मी त्यावेळेलासुद्धा मी असा आमदार होतो, पण रात्रीसुद्धा प्रवास करत पाच पाच फूट पाण्यातून गाडी काढत मी त्या ठिकाणी वरती पहिला जाणारा माणूस होतो. आता परवा इरसलवाडीमध्ये ज्यावेळेला दुर्घटना झाली त्यावेळेलासुद्धा मला सी एम साहेबांनी साडे अकरा वाजता फोन केला. मी लगेच फोन ठेवला आणि दीड पावणे दोन तासामध्ये खोपोलीला गेलो आणि खोपोलीहून आठ किलोमीटरवरती रात्री एवढ्या पडत्या पावसात, एवढ्या वादळामध्ये मी त्या ठिकाणी मी आणि माझे मित्र होते, त्या भागातले ते प्रतिनिधी होते, आमदार होते महेश बालटी, आम्ही दोघी जणं त्या ठिकाणी पावणे दोन दोन तास रात्री एकट्या पायवाटेने खाली हजार हजार फूट दरी, पण अशा गवतामध्ये, मोबाईलच्या लाईटामध्ये, इतक्या पडत्या पावसात, मुसळधार पावसामध्ये आम्ही वरपर्यंत त्या ठिकाणी गेलो. ते तर खरं शब्दाच्या पलीकडचं आहे, ते धाडस जे होतं शब्दाच्या पलीकडचं होतं. आणि वर रात्री ज्यावेळेला आम्ही पावणे तीन वाजता पोहोचलो तर त्यावेळेला समोर मोठा डोंगर विजा चमकायच्या त्यावेळेला दिसायचं. आणि तिथे काय असलेल्या लोकांनी आम्हाला सांगितलं, दहा वीस लोक त्या ठिकाणी होते त्याच गावातले, ते जिवंत राहिले, त्यांनी सांगितलं की हे केव्हाही डोंगर खाली येऊ शकतो, पुन्हा हे केव्हाही लँडस्लायडिंग या ठिकाणी होऊ शकतं. तरी आम्ही सकाळपर्यंत वाट बघत बसलो. नंतर मग काही टीम खालतून मदत करायला शासनाच्या आमच्याकडे त्या ठिकाणी सकाळी सहा सात वाजता पोहोचल्या. पण हे खरं सांगतो की समजण्याच्या पलीकडचा हा विषय होता.
नुकताच जळगाव जिल्ह्यातील भाविकांच्या बसचा नेपाळमध्ये भीषण अपघात झाला होता. या दुर्दैवी अपघातात मृत्युमुखी नागरिकांचे शव केंद्र सरकारच्या मदतीने वायुसेनेच्या विमानाद्वारे थेट जळगावात आणण्यात आले. जखमी नागरिकांना विमानाद्वारे मुंबईत आणून त्यांच्यावर उपचार करण्यात आले.
मी सांगेल इरसलवाडीमध्ये तर समोर माणसांचा सगळ्या डेडबॉड्या दिसत आहेत, कशा काढायच्या काय, सगळे लोक हवाली झाले. पाऊस इतका होता की अगदी सुई टोचावी अंगाला असा पाऊस आणि वादळ होतं. पण अशाही ठिकाणी सगळ्या डेड बॉड्यांची विल्हेवाट आम्ही लावली. आपण चित्रीकरण बघा, स्वतः आम्ही खड्डे खोदले, मी स्वतः त्या ठिकाणी खड्डे खोदले, दहा बाय दहाचे खड्डे खोदले. एकेका खड्ड्यामध्ये आम्ही पंधरा पंधरा दहा दहा वीस वीस बॉड्या आम्ही स्वतः इतक्या लांब नेऊन उचलून त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये टाकल्या. त्या ठिकाणी एवढा चिखलगारा होता ते सगळं तसंच बुजवलं आणि अतिशय ते चित्र भयावह होतं. आम्ही तसेच पाण्यात पोहत त्या क्रोकोडाईल पार्कमधून सांगलेवाडीमध्ये त्या ठिकाणी गेलो.
वाकोदला सिलेंडरची गाडीने पेट घेतला त्यावेळेला संपूर्ण वाकोद गाव खाली झालं. वाकोद गाव सुमारे चार किलोमीटरवर जाऊन बसलं, परंतु गिरीश भाऊने तेवढ्याच ताकदीनं त्या सिलेंडरच्या गाडीजवळ जाऊन सर्व सिलेंडर त्या ठिकाणी गाडीतून खाली फेकले. एवढं धाडस गिरीश भाऊंचं त्या ठिकाणी आहे. आणि ज्यावेळेला मोठ्या ट्रकचा अपघात पौर बस स्टँडवर त्या ठिकाणी झाला त्यावेळेला बारा लोक मृत्युमुखी पडले. आणि मित्र, सर्वात धावून येणारा जर नेता असेल तर गिरीश भाऊ महाजन स्वतः या ठिकाणी धावून आले. आणि जेवढे लोक काही जखमी झालेले होते या सर्वांना जळगाव जाईपर्यंत भाऊ पौरच्या बस स्टँडवर त्या ठिकाणी उभे होते. आणि अशा पद्धतीनं अपघात झाला म्हणजे आम्हाला सर्वात आठवण येत असेल तर ती गिरीश भाऊची येते.
कोल्हापूरमध्ये ज्यावेळेला अतिवृष्टी झाली, पाऊस होता, शहरामध्ये सगळं पाणीच पाणी झालं होतं, सगळं जलमय झालेलं होतं. त्यावेळेलासुद्धा सांगलीवाडी म्हणून एक भाग होता की त्या ठिकाणी कोणी जाऊ शकत नव्हतं, पोचू शकत नव्हतं. नाव गेली पण तिकडे नंतर ब्रिज होता, ब्रिजच्या वरतून चार फूट पाणी होतं, तिथून नाव जाऊ शकत नव्हती आणि म्हणून मग आम्ही तिथेच खाली उतरलो. सोहेल शर्मा म्हणून त्यावरती तिथले एस पी होते, तरुण अतिशय, ते आणि मी त्या नावेतून खाली उतरलो. एक दीड दीड किलोमीटर आम्ही त्या ठिकाणी पाण्यात गेलो. म्हणजे आधी पाणी कमरेपर्यंत होतं, नंतर छातीपर्यंत आलं, मानेपर्यंत, नंतर आम्ही डोक्याच्या वर पाणी गेलं. मग आम्ही पोहत तिथपर्यंत गेलो आणि नंतर अर्ध्यात गेल्यावर मला तिथले एस पी सांगतायत की सर बोलले क्रोकोडाईल पार्क आहे, इथे सगळ्या मगरी असतात, तुम्ही काल टी व्हीत पाहिलं असेल. मी म्हटलं आता बोलू नको, आता आपण अर्ध्यात आलेलो आहोत, चल आता पुढे. आम्ही तसेच पाण्यात पोहत त्या क्रोकोडाईल पार्कमधून सांगलेवाडीमध्ये त्या ठिकाणी गेलो.
आमच्या नेरी जामनेर परिसरातील पळासखेडे परिसरातील काही भाविक हे केदारनाथ बद्रीनाथ यात्रेदरम्यान तेथे जेव्हा महाप्रलय झाला त्यावेळेस त्यांच्यावर फार मोठी आपत्ती झाली. ते सर्व भाविक तेथे अडकले. त्यावेळेस त्यांनी भ्रमणध्वनीद्वारे फोनद्वारे मला कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की आमच्यावर अशी अशी आपबीती झाली, आम्ही ते अडकलेलो आहोत, आम्ही जीव मरणाच्या दारात उभे आहोत. तेव्हा त्यांना आणि मला एकच नाव मला आठवलं, ते म्हणजे आपल्या राज्याचे संकटमोचक नामदार Girish Mahajan. मी त्यांना फोन लावला की सांगितलं की आपल्या भागातील आपल्या तालुक्यातील अशी अशी मंडळी या भागातील भाविक बद्रीनाथ केदारनाथला अडकलेले आहेत, त्यांना मदत करता येईल का? भाऊंनी तात्काळ केंद्राची एक मंत्री एक टीम केदारनाथला पाठवली आणि त्यांच्याकरता तिथे व्यवस्था केली. त्यांना तिथून सुखरूप बाहेर काढलं, तिथे त्यांची राहण्याची खाण्याची पिण्याची व्यवस्था केली आणि स्पेशल हेलिकॉप्टर पाठवून त्यांना सुखरूप जामनेर येथे आणि नेरी आणि पळासखेडे येथे सुखरूप आणलं. त्या लोकांना तेव्हापासून खरोखर हे Girish Mahajan हे आपल्या राज्याचे नव्हे तर संपूर्ण देशाचे संकटमोचक म्हणून परिचित आहेत.
की माझे बंधू, लहान बंधू हे तीर्थयात्रेसाठी जवळजवळ अडीच हजार किलोमीटर लांब गेलेले होते आणि तिथं त्यांचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला. तिथं जे समवेत गेलेले जे यात्रेकरू होते, तीर्थयात्रेकरू, त्यांनी ती डेड बॉडी एका ॲम्ब्युलन्समध्ये टाकली आणि ती ॲम्ब्युलन्स त्यांनी तिथून रवाना केली. तीन तीन तासाच्या अंतराने मित्र, पंचेचाळीस तास तीन तीन तासाने ज्या माणसाने त्यांच्यासोबत जो आलेला माणूस होता त्याचा सो त्याचा फॉलोअप घेतला आणि त्या माणसाला दर दर तीन तासाने, रात्र असो दिवस असो, तेव्हा ते वास्तविक एवढे बिझी होते, ते जलसंपदा मंत्री होते, परंतु तीन तीन तासाने त्यांनी त्या ॲम्ब्युलन्सचा फॉलोअप घेतला आणि काय अडचण असली मला सांग, काही त्यांनी भेट ती ती बॉडी पंचेचाळीस तासांनी इथे आली. आम्हाला ज्या सोबत जे डेड बॉडीसोबत जे भारत गवारे म्हणून जे माणूस आले होते त्यांनी ते काही भा गिरीश भाऊंना ओळखत नव्हते, परंतु त्यांनी सांगितलं की व Girish Mahajan असा एक व्यक्ती होता की त्यांनी मला तीन तीन तासाने फोन करायचे आणि फोन केल्यानंतर ती मला विचारायचे सतत की काय अडचण असली तर मला सांग, कुठं बर्फ लागते का, कुठं काही डिझेल संपलं का, कुठं काही असलं तर. असा हा आपल्या नेता, आपला जो असा रिप्रेझेंटेटिव्ह, आपला प्रतिनिधी आहे, ह्या माणसाला खरोखरच धन्यवाद आहे. आमचं कुटुंब त्यांचं ने.
आज तालुक्यामध्ये कोणी आजारी पडलं, कुणाचाही अपघात झाला, लोकांना चिंता नाही आहे. ते म्हणतात आहे आमचा गिरीश भाऊ, तो करेल सगळं, जळगावला घेऊन जाईल, नाही होत मुंबईला घेऊन जाईल, आम्हाला कुठे बघण्याची गरज नाही, एक रुपया खर्च करण्याची गरज नाही. ही भावना मतदारांची आहे, ही भावना इथल्या जनतेची आहे आणि हेच आम्ही पस्तीस वर्षात कमवलं. बाकी कामं तर सगळे होतील, पण लोकांचे आशीर्वाद जे आम्हाला मिळत आहेत या पलीकडे काय, या पलीकडे मला वाटतं आनंद आमच्या आयुष्यामध्ये दुसरा काहीच नाही. नुसतं खुर्च्या उभवायच्या, लाल दिव्याच्या गाड्यामध्ये फिरायचं, रुबाब करायचा, हे आमचं कामच नाही आहे. आम्ही जनतेशी जोडलेलो आहोत, आमची नाड ही या मातीशी आहे आणि म्हणून लोक सात सात वेळा आम्हाला त्या ठिकाणी कुठेही जात पात धर्म काय कोण काय आहे पाहत नाही, पैसा पाहत नाही आणि निवडून देत आहेत.
खुर्चीवर बसून फक्त अधिकाऱ्यांना सूचना न देता प्रत्येक प्रसंगी भाऊ स्वतः ऑनफिल्ड काम करत असतात. गिरीश भाऊंच्या आपत्ती व्यवस्थापनाची दखल साता समुद्रापार अक्षरशः ऑस्ट्रेलियाच्या संसदेने घेतली तेव्हा सर्व जामनेर तालुक्याची मान अभिमानाने उंचावली.
Quoting the State Medical Education Minister Girish Mahajan about those affected.
सर्वसामान्य माणसं अशी कामं फक्त सिनेमात हिरो करताना पाहतात, परंतु सर्वसामान्यांच्या आयुष्यातील खरे हिरो असलेले जामनेरचे लोकनेते संकटमोचक गिरीश दत्तात्रय महाजन हे नेहमीच अशा संकटामध्ये प्रत्येकासाठी उभे असतात, कोणताही भेदभाव न करता. आणि म्हणूनच आपल्या संकटमोचकाला बळ द्या, प्रचंड मतांनी निवडून द्या. अनुक्रमांक दोन, गिरीश दत्तात्रय महाजन, चिन्ह कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या गिरीश भाऊंना प्रचंड मताधिक्यांनी निवडून द्या.